नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Art चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण लोकरपासून बाळकृष्णाचा ड्रेस विणायचा बघणार आहोत. मी बरेचसे ड्रेस विणलेले आहेत दाखवण्यासाठी. हे बाळकृष्णाला झिरो नंबरच्या बाळकृष्णाचा हा ड्रेस आहे. ब झिरो नंबर, एक नंबर या बाळकृष्णाला हा ड्रेस इझिली येऊन जातो. रेग्युलर जो आपल्या देवघरात बाळकृष्ण आहे त्या बाळकृष्णाच्या मापाचा हा ड्रेस आहे. तर आपण आज या प ह्या प्रकारचा ड्रेस बघणार आहोत ही डिझाईनमध्ये. त्यासाठी आपल्याला दोन कलर कॉम्बिनेशन लागेल, एक रेड आणि एक व्हाईट. तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला आधी साखळी घ्यावी लागेल, गाठ मारून घ्यायची. गाठ मारून झाल्यावर अकरा साखळ्या घ्यायच्या आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. साखळी घेताना टाईट घ्यायची. हे अशा अकरा साखळ्या टाकून झाल्या. त्यात मी एक प्लस करणार आहे, म्हणजे बारा. बारा साखळ्या मी घेणार आहे. बारामध्ये ही एक साखळी सोडून द्यायची नंतर घेतलेली, आणि अकराव्या साखळीमध्ये एक मोकळा खांब टाकायचा. अशा पद्धतीने प्रत्येक साखळीमध्ये एक एक मोकळा खांब टाकत जायचा. असे आपल्याला अकरा मुके खांब टाकायचे. आपले अकरा मुके खांब टाकून झाले. त्यात आपण आता एक साखळी घेऊ, तीन साखळ्या घेऊन फिरवून घ्यायचं. तीन तीन साखळ्या झाल्या. त्यात आपल्याला आता ही एक साखळी, त्यातच आपल्याला अजून एक साखळी टाकायची. पहिले लगेच दुसऱ्या ह्याच्यात दोन साखळी, तिसऱ्या ह्याच्यात तीन साकड्या, चौथ्यामध्ये चार साकड्या, चौथ्यामध्ये दोन साकड्या, पाचव्यामध्ये खांब सॉरी खांब टाकायचे आपल्याला, पाचव्यामध्ये तीन खांब, सहाव्यामध्ये तीन खांब, सातव्यामध्ये दोन खांब, आठव्यामध्ये दोन खांब, नवव्यामध्ये तीन खांब, दहाव्या आणि अकराव्यामध्ये दोन दोन खांब. असे आपल्याला एकूण सव्वीस खांब करायचे. सव्वीस यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय नाही तर मग ते चुकून जातं. असे आपले सव्वीस खांब टाकून झाले. सव्वीस खांब नंतर साखळी घ्यायची एक एक साखळीनंतर आपण परत त्या याच्यामध्ये साखळी खांब टाकणार. खांब टाकताना मुका टाकायचा तीन आडीचा आणि तिघं एकाच वेळेस काढून घ्यायचे. हा आता पुढचा खांब आहे आपला. हे असे आपण चार खांब टाकून घेऊ.
चार खांब नंतर आपल्याला पाच साकड्या सोडायचे, पाच खांब सोडायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच सोडून सहाव्याच्या वरती आपल्याला खांब टाकायचे. अशा पद्धतीने पाच साकड्या सोडून एक खांब घ्यायचा. या पद्धतीने गोल येतो बाळकृष्णाच्या हातात घालायला. परत आपल्याला आठ खांब घ्यायचे तसेच. आठ खांब टाकून झाल्यावर परत पाच साकड्या सोडाय, पाच खांब सोडायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच सोडल्यावर ही चार उरतात. पाचव्या खांबामध्ये परत आपण एक खांब टाकायचा अशा पद्धतीने. थोडं सैल झालं माझं. परत आपण याच्यात चार खांब टाकू. चार खांब टाकून झाल्यावर आपण तीन साकड्या घ्यायच्या. तीन साकड्या झाल्यानंतर प्रत्येकी हे आता सोळा खांब झाले. सोळा खांबांमध्ये आपल्याला प्रत्येक खांबात एक एक खांब टाकत जायचा आहे. डबल आडीचा वरच्या ह्याच्यात असं असे आपल्याला हे सोळा खांब टाकून घ्यायचे. हा एक धरून सोळा. हे आपले सोळा खांब टाकून झाले. आता आपल्याला परत तीन साकड्या घ्यायच्या. तीन साकड्यांचा एक खांब होतो आणि दोन साकड्यांचा एक मुका खांब होतो. परत आपण त्यातच एक खांब टाकू. असं आपल्याला प्रत्येक साकडीमध्ये दोन दोन खांब घेत जायचे.
प्रत्येक साखळीत आपण आता दोन दोन खांब टाकून घेऊ. प्रत्येक खांबमध्ये एका ह्याच्यात दोन टाकायचे. असा हा पूर्ण राऊंड आपण पूर्ण करून घेऊ पाठीचा. हा आपला पुढचा भाग आणि हा पाठीचा भाग हा आपला तयार करून झाला आहे. आपण आता याला स्टिच करून घेऊ. एक साखळी घेऊ, अशा पद्धतीने स्टिच करून. हा आपला वरचा भाग तयार झाला. आता खाली ड्रेसच्या घेऱ्यासाठी आपल्याला लाल कलर जॉईन करायचा आहे. हा पांढरा कलर आपण कट करून घेऊ. आता आपल्याला या साखळीमध्ये या खांबामध्ये आपण एक खांब, लगेच पुढच्या खांब पुढच्या साखळीमध्ये आपण दोन खांब, परत एक खांब, परत पुढच्या साखळीत दोन खांब, असे आपल्याला एकूण साठ खांब तयार करायचे. पुढच्या ह्याच्यात एक, त्याच्या पुढच्या ह्याच्यात दोन.
एक दोन एक दोन असं एकाच साखळीत दोन घ्यायचे, परत एक घ्यायचा, परत इथं दोन घ्यायचे, परत एक घ्यायचा. असं आपण हा पूर्ण राऊंड असा आपण हा पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेऊ. असा आपला दुसरा राऊंड पण कंप्लीट झालेला आहे. हे सगळे साठ खांब तयार झालेले आहेत, ते आपण आता या साखळीमध्ये टाकून स्टिच करून अशा पद्धतीने. आता आपल्याला डिझाईन तयार करायची आहे खालच्या घेऱ्याला. खालच्या घेऱ्याची डिझाईन तयार करण्यासाठी आपण वेलदोडा टाका घेणार आहोत. डिझाईन तयार करताना आधी तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्यांनंतर या खांबाच्या खालून हे बघ अशा पद्धतीने वरती सुई काढायची आणि वरती पफ तयार करायचा. हा आपला वेलदोडा टाका. अशा आपण पाच वेळा घेतला. टाका घेताना दोऱ्याची लेवल उंची सारखी असायला हवी, नाही तर तो वर खाली होतो आणि लहान मोठा दिसतो. आता आपण पुढच्या एक खांब सोडून पुढच्या याच्यामध्ये चार साधे खांब घेणार आहे. एकाच ह्याच्यात आपण चार खांब घेणार आहोत साधे. हे झाले आपले चार खांब. लगेच पुढचा घेताना हा एक परत सोडायचा, एक खांब सोडायचा, लगेच पुढचा खांब परत खालून असं करायचं काढायचं. असे आपण हे पाच पाच धागे घेणार आहे. पाच पाच धाग्यांनी इतका तो गोल होतो. परत तो सोडायचा, परत हे घेऊन असं मारायचं, परत हा एक खांब सोडून त्यात परत आपण चार खांब टाकून घेऊ अशा पद्धतीने. एकाच खांबात आपल्याला चार खांब टाकायचे.
ही आपण खालच्या घेऱ्याची डिझाईन तयार करतो. तर आपण हे असं विणत विणत हा राऊंड पूर्ण करून घेऊ इथपर्यंत. हा आपला पहिला राऊंड विणून झाला आहे, फर्स्ट राऊंड. आता मी याला चार खांब इथं स्टिच करणार. स्टिच झाल्यानंतर या वेलदोड्याच्या टाक्यावरच आपल्याला दुसरा वेलदोड्याचा टाका घ्यायचा आहे. इथून अशी सुई आत टाकायची, परत वरती ओढायची. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा सेकंड राऊंड चालू केला. हा एक वेलदोडा टाका झाला. परत आपण हा एक खांब सोडून त्याच खांबमध्ये आपण दोन खांब टाकून देऊ अशा पद्धतीने. पहिल्या हा एक खांब सोडून पहिल्या एक खांबमध्ये दोन टाकायचे. हे आपले चार खांब आहेत ना, एक दोन तीन चार. पहिल्यामध्ये दोन टाकायचे, दुसऱ्यामध्ये एक टाकायचा, तिसऱ्यामध्ये एक टाकायचा आणि परत इथं चौथ्यामध्ये एक टाकायचा. अशा आपण एक वेलदोडा टाका आणि चार खांब असं घेणार. परत पुढच्या वेलदोड्यावर आपण परत वेलदोडा घेऊ, असा वरती करायचं. अशा पद्धतीने हा दुसरा वेलदोडा झाला. एका वेलदोड्यावर एक वेलदोडा, परत हे सोडायचं हा खांब, परत याच्या दुसऱ्या खांबाच्यामध्ये दोन खांब टाकायचे या पद्धतीने. परत याच्यात टाकत जायचं. असा हा एक वेलदोडा, चार खांब, परत वेलदोडा, परत चार खांब, असं विणत विणत आपण हा पूर्ण राऊंड करून घ्यायचा. हा पूर्ण राऊंड करून घेऊ आपण. चार खांब एक वेलदोडा, चार खांब एक वेलदोडा असं टाकत टाकत.
हा आपला दुसरा राऊंड विणून झाला आहे. अशा पद्धतीने मी इथं कट केलं. आता आपल्याला पांढऱ्या लोकरने बॉर्डर करायची. त्यासाठी बॉर्डरसाठी आपल्याला पांढरं लोकर लागणार आहे. बॉर्डर करताना आपण इथून टाकू दोरा. एक मुका खांब घ्यायचा. असं आपण प्रत्येक साखळीमध्ये एक एक मुका खांब टाकत जाऊ बॉर्डरसाठी, बिना आडीचा. बॉर्डर करताना आपण यातच खांब घ्यायचा साखळीमध्ये, असा खांब घेताना वेलदोडा टाकायचा याच्यात, असा अडकवून असं आपण पूर्ण राऊंडला बॉर्डर करून घेऊ, पूर्ण घेऱ्याला पांढऱ्या लोकरने. आणि मग वरच्या याला पण बॉर्डर करून घेऊ कोटीला, अशी रेड कलरच्या धाग्याने. पूर्ण ही बॉर्डर आता आपण करून घेऊ. आपली बॉर्डर करून झाली आहे. अशा पद्धतीने पांढऱ्या लोकरने मी बॉर्डर केली आहे. आता मी स्टिच करणार, स्टिच करून कट करून. आता आपण या वरच्या कोटीला लाल कलरने बॉर्डर करून घेऊ.
कोटीला बॉर्डर करताना या पद्धतीने दोरा आत टाकायचा, गाठ मारायची. आपण बॉर्डर मोक्या खांबानेच करणार आहोत. प्रत्येकच साखळीमध्ये एक एक मुका खांब टाकत जाऊ बॉर्डर करण्यासाठी. तर आपण हा पूर्ण राऊंड बॉर्डर करून घेऊ कोटीला. तरी आपली बॉर्डर करून झालेली आहे. अशा पद्धतीने आपला हा बाळकृष्णाचा ड्रेस रेडी. असे दोन साईडमध्ये बाळकृष्णाच्या टोपीचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, कारण हा माझा व्हिडिओ खूप मोठा झाला आता. तर मैत्रिणीने तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत नमस्कार.